ज्यांच्या नजरेत मी वाईट आहे तर मी काहीच त्यांचं करू शकत नाही, परंतु माझं कर्तव्य आहे, जे काही मी करत आहे मी ते तुमच्यासोबत शेअर करत आहे. परंतु मी नवऱ्याला शिव्या दिल्या, शिव्या दिल्या, शिव्या दिल्या, हे जे काही लोक म्हणतायत ना ते हो बाबा मी दिलेले आहे, तुमच्याच्यानं काय होते तुम्ही बिंदास करू शकता. परंतु आज माझ्या नवऱ्याने माझ्यावर स्वतःवर गर्व, प्राऊड फील केलेला आहे, कारण आज मी सासूबाईच्या नावाने वृद्धाश्रमात दान केलेलं आहे अन्नदान. आता काही लोक म्हणतील हे दाखवायची का गरज आहे, कारण हे दाखवायची गरज आहे की अजून लोकांनी दान धर्म केला पाहिजे.
म्हणजे असं वाटते की नाही, चांगलं काम केलं तर. पण काय करू, चुकीचे ना.
शिव्या बी तेवढ्या दिले म्या तुम्हाला, बदलामी बी तुमची तेवढीच केली. आपल्याला आयुष्यात काही लोकांनी एवढा धोका दिलेला आहे ना, त्याच्यामुळे इन्स्टा मीडियावरच्या कोणत्याच लोकांना मला मदत करावं वाटत नाही. मी डायरेक्टली तुम्हाला सांगते, कारण मला तेवढा त्रास झालेला आहे काही लोकांपासून म्हणून. पण असो, शेवटी कसं स्वामी आपल्या आयुष्यातले ते लोक काढून टाकतात जे लोक आपल्यासाठी समजा घातक असतात, आणि त्या व्यक्तींपासून आपल्याला त्रास झाल्याशिवाय आपण म्हणजे सतर्क होत नाही, बरोबर? असं मला कोणाला काही हे करायचं नाही, सहज मी बोललेली आहे. तर श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कशी आहे तुम्ही? हाय होप्स तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. मी सुद्धा मजेत आणि मस्त आहे. तर हा गुरुवारचा व्हिडिओ आहे जो मी आज अपलोड करत आहे, कारण माझं वेळेवर होत नाही. तर गुरुवारचं होता म्हणून मस्तपैकी पहिले स्वामींची पूजा वगैरे केली, म्हणजे देवपूजा वगैरे आटपून घेतली. सगळ्यात अगोदर स्वराला शाळेत नेलं, स्वराजला शाळेत पाठवून दिलं, क्लिनिंग वगैरे आटपून घेतली आणि नंतर देवपूजा केलेली आहे. आणि मी जात आहे आता सूर्योदय वृद्धाश्रम येथे, तिथे कुरवड्या आणि पापड वगैरे घेऊन तुम्ही बघू शकता, कारण तिथं आज सासूबाईची पुण्यतिथी होती, 1 वर्ष झालेलं आहे सासूबाईंना जाऊन, म्हणून तिथं कटाची आमटी वगैरे सर्व काही जेवण ठेवलेलं होतं. तर सगळ्यात अगोदर तिथं गेली, स्वामींची मोठी अशी तिथं प्रतिमा आहे, तिथं हार वगैरे अर्पण वगैरे केला आणि त्याच्यानंतर इथं स्वयंपाकाची तयारी चालू होती. म्हटलं चला स्वरा स्वराज येईपर्यंत आपल्याच्यानं जे काही होते ते आपण करावे. आता भरपूर लोकांना हे पण म्हणत होते या व्हिडिओमध्ये की बाबा तू केलं ना मग सांगायची काय गरज आहे. नाही नाही, तुम्हाला कशा माझ्या वाईट गोष्टी लवकर दिसतात. मी एक चूक काय केलेली आहे, नवऱ्याला शिव्या दिल्या, जो काही मला त्रास झाला तो मी व्यक्त केला काही लोकांसाठी, बरोबर आहे. त्याच्यामुळे माझा हा फायदा झाला की ते सर्व लोक व्यवस्थित झालेले आहेत, ते व्यवस्थित मला बघतात, माझ्या मुलांना प्रेम करतात आणि आता माझं काही सगळं काही व्यवस्थित झालेलं आहे, तर मी पुढे जायचा प्रयत्न करत आहे. पण काही लोकांना वाटते की नाही नाही तू तसं केलेलं होतं, तर ते मी केलेलं होतं, तर माझा नवरा मी आम्ही आमची फॅमिली बघतोय, आम्ही एकमेकांना माफ केलं, तर मला नाही वाटत की बाकीच्या लोकांनी त्या गोष्टीचा जास्त लोड घेतला पाहिजे.
चला तर आता स्वरा आणि स्वराजला स्कूलमधून आणलेला आहे, बघू शकता, आणि दोघं पण फ्रेश झालेले आहे. आता आम्ही जात आहे आजी आजोबांसोबत जेवण करायला.
माझा ड्रेस कसा दिसतोय नक्की सांगा. फक्त 393 रुपयाचा आहे. तिथंच व्हिडिओ काढून घेईन या ड्रेसचा आहे की नाही गॅलरीत छान आहे ना रे. आणि शायनिंग करतो. चल रे लवकर. पण असो, आपल्या आयुष्यात जे व्यक्ती आवश्यक नसतात ते लोक व्यक्ती स्वामीच काढून देतात. आणि काही लोकांमुळे मला जो सोशल मीडियावर त्रास झाला होता, तर बरंच झालं तो त्रास झाला आणि ते लोक माझ्या आयुष्यातून निघाले आणि म्हणूनच आता माझी खूप छान अशी प्रगती होत आहे. तर आम्ही स्वरा आणि स्वराजला मी इथं घेऊन आलेली आहे आणि सर्व आजीबाई बघा मस्तपैकी भाजी वगैरे तोडत होत्या. आजीबाई वगैरे सर्व माती काय भाजी वगैरे तोडतात.
चट ठेवा, चट ठेवा. आणि हे जे तुम्ही कुचुंड्या बांधल्यात ना ते यात ठेवा.
माझी पण आणा जागा जाईन भाजी तोडायला. माझी घेऊन येत जाऊ का भाजी तोडायला?
हो हो हो.
आणत जाऊ का आजी?
आणत जा की. काय आम्हाला बसून बसून एवढायचं.
आम्हाला काय उद्योग आहे, खायचं आणि झोपायचं.
हो का?
ती काढा बाजूला, ती पिशवी घेतली ना.
ते इकडे ठेवा वरती.
मम्मा तिकडे चालू ना कोणाची?
कोण आहे तिकडं? इथं कशा पद्धतीने? हाय फ्रेंड्स, तर आपण आलेला आहो सूर्योदय वृद्धाश्रम इथे, जे शिक्षा वर्टिकल धायरी येथे आहे.
आणि ती पावसाला ठेवा, पावसाला.
तर माझ्या सासूबाईंना जाऊन 1 वर्ष पूर्ण झालेलं आहे. तर मी त्यांचं काहीच करू शकली नाही आणि ते माझ्या मनात नेहमी राहते. त्याला काही माझे फॅमिली इश्यू पण आहे म्हणून समजा, पण त्यांचा माझ्यात भरपूर जीव होता, म्हणजे शेवटपर्यंत ते माझं नाव घेत होते, म्हणजे स्वराजचं आणि माझं.
ठेवा तिथे, नंतर येते आता तिथं वाढावा दुपार दिली.
तर 1 वर्ष झालं, त्यानिमित्तानं म्हटलं चला आज जेवण ठेवूया. तर त्यांच्यासाठीच मी यांना सर्वांना आज जेवण ठेवलेलं आहे पुरणपोळीचं.
तिथंच राहू दे, तिथंच राहू दे.
तर खूप छान वाटते इथं आल्यानंतर. आणि बघा इथं आल्यानंतर हे भाजी वगैरे तोडणं चालू आहे, कोणी कचरा उचलून ठेवते. बघा माझी पण भाजी आणत जाणार मी तोडायला,
हो आणत जा, आणत जा.
आणा आणा, चालेल,
बाजार आणला की.
हो आणत जा,
घेऊन या, घेऊन
आ
आणत जा.
या.
मस्त असं पॅकिंग मला पण करून देत जावा.
बरं बरं, आणत जा.
तर बघू शकता इथं सर्व भाजी वगैरे तोडण्याचा कार्यक्रम पूर्ण झालेला आहे.
आम्हाला बी होईल
पूजा वगैरे पण खूप छान पद्धतीने इथं चालते
हे पालकाच्या तीन गड्ड्या झाल्या का? हो, झाली की एकदम देते.
हो.
आहे ना.
पालक
बघा हे बघा भाजी कशी ठेवलेली आहे.
नाही, दोन दोन आहे.
घे ग ते ही आयडिया कोणाची आहे?
माहित आहे की.
आमचीच.
आमचीच. कुणाची माहिती नाही.
हा
आमचीच.
आमची सगळ्यांची.
मग काय होते यानं?
याला म्हणतात मुंबई फॅशन.
हो का?
हा, आमचे वडील सांडत नाही,
मग याने काय होते?
काही नाही, भाजी चांगली राहते.
भाजी खराब होत नाही.
कागदात
हो का?
हा.
गुंडाळली की भाजी चांगली राहते.
अच्छा.
फ्रीज मधलं पाणी शोषून घेतो ते पेपर, नाही तर
हो.
हो का?
मग हे होतं.
भाजी नासत नाही.
अच्छा.
नाही तर सुकून जाते.
दोन गड्ड्या पालकाच्या ठेवा.
आता उभा घे थोडासा.
आणि हे.
मला जे वाटते ना मी ते करत असते आणि मला खरंच मनातून इथं काहीतरी करायची इच्छा होती आणि म्हणूनच मी ते केलं. आणि मला लोकांना हे पण सांगायचं आहे की तुम्हीसुद्धा पुण्य फुलाची पाकळी या लोकांना देत जावा, थोडीशी त्यांना मदत करून बघा, तुम्हाला खूप म्हणजे खूप छान आनंद येणार.
तर इथं आम्ही असं त्यांच्यासाठी पूर्ण जेवण ठेवलेलं होतं आणि मी त्यांना सांगितलेलं होतं की त्या आजींना जे काही आवडते ते द्या, म्हणजे पुरणपोळी, दूध, तूप, वडे, भजे, कुरवड्या, पापड हे सर्व काही जेवणात ठेवलेलं होतं. आणि खरंच त्या लोकांना बघून कळते की आयुष्यात तुम्ही कितीही कमवा, काहीही करा, शेवटी म्हातारपण आणि बालपण एकच असतं. परंतु काही लोकांना का कळत नाही की ते आईबापांना इथं जाण्यासाठी मजबूर करून टाकतात. आणि त्यांना बघून खरंच खूप दुःख होतं की बाबा काय परिस्थिती असते ना, की ज्या मुलांना लहानाचं मोठं करतो त्यांना आपण अनाथ म्हणजे वृद्धाश्रम दाखवतो. तर स्वतःवर खूप प्राऊडही फील होता की आणि मी आधीपासून ठरवलेलं होतं की जेव्हा कधी माझं थोडंसं अर्निंग जास्त होणार आणि माझं काही सर्व होऊन उरणार तर फुल नाही फुलाची पाकळी या समाजाला मी देणार. आणि तेच मी आता सुरू केलेलं आहे. आणि दरवेळेस मी वेगवेगळ्या वृद्धाश्रममध्ये जाते, म्हणजे एकाच ठिकाणी माझी मदत न पोहोचता वेगवेगळ्या ठिकाणी पोहोचली पाहिजे. कारण आतापर्यंत मी चुकीच्या लोकांना मदत केलेली आहे आणि त्या लोकांनी त्या बदल्यात फक्त मला विश्वासघात दिलेला आहे. परंतु इथून पुढे मी या लोकांची मदत करणार, सोशल मीडियाच्या कोणत्याही व्यक्तीची मदत मी करणार नाही आणि कोणाच्याही कॉन्टॅक्टमध्ये जाणार नाही. मला भरपूर DM येतात इन्स्टाला, ताई असं ताई तसं, परंतु नको, आपल्याला एक वेळा पोळवलेलं आहे चांगलं, पुन्हा पुन्हा तेच चुकी मी तर करणार नाही. बाकी तुम्हाला आजचं माझं हे काम कसं वाटलं ते सुद्धा मला नक्कीच सांगा. तर आजोबांना जेवण वगैरे दिलं आणि आजोबांना जेवण दिल्यानंतर ह्या सर्व आजीबाई बसलेल्या होत्या, तुम्ही बघू शकता. तर आता यांना पण जेवण द्यायचं होतं. सर्वात अगोदर त्या बोलल्या शोक.
अन्ने पूर्ण ब्रह्म उदर वर्ण नोहे जाणिले यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ. श्री रामदास महाराज गजानन महाराज की की जय.
की जय. त्यांची लई देव असतात. त्यांचे पार यांच्यापासून देव असतात.
वय अजून जेवू का?
सगळ्यांना बरोबर तू पोळी आण, तू पोळी आण, पोळी आण.
जेवा आजी. आणि जेवण कसं झालं ते पण सांगा.
चांगलं झालं.
जेवा जेवा.
पुरणाची पोळी मोहिनी ताईकडून आहे आजचं जेवण.
दादी हात काढा 2 मिनिटं.
कसं झालंय सांगा ताई आता.
मी मॉनिटर.
मला नको, मला नको आमटी.
तर त्यांनी श्लोक वगैरे घेतला आणि त्याच्यानंतर जेवणाला सुरुवात झालेली आहे, तुम्ही बघू शकता. मग सर्वांना जेवण वगैरे वाढलं आणि खूप म्हणजे खूप छान वाटते. एखादा दिवस खरंच या लोकांच्यासोबत तुम्ही म्हणजे घालवा, म्हणजे तुम्हाला कळणार की दुःख म्हणजे काय असते. तर मी सुद्धा सर्वांना वाळण वगैरे केले, मुलांनी पण केले, कारण जसं आपण करू तसेच आपले मुलं पण आपल्याला फॉलो करत असतात. त्याच्यामुळेच एक प्रयत्न आहे काहीतरी चांगलं करण्याचा. आणि त्याच्यानंतर सर्व आजींना मी माझ्या हाताने खाऊ पण घातलं. <clears throat> तर आता इथं सर्वांचे जेवणं झालेले होते आणि मला पण जेवण करायचं होतं, तर आम्ही फायनली इथं बसलेलो आहोत, तुम्ही बघू शकता. म्हणजे मी, स्वरा, स्वराज, अजून एक ताई वगैरे जेवढे आम्ही जेवण करायला आलेलो होतं. ही स्वराजची मैत्रीण होती फर्स्ट नंबरची, अवनी नाव होतं तिचं, आणि तिथंच ती बिल्डिंगला राहत होती. मग आम्ही तिला पण बोलावून घेतलेलं आहे जेवण करण्यासाठी आणि खूप छान असं जेवण झालेलं होतं.
तर मी तर ठरवलेलं आहे की प्रत्येक महिन्यात या आजी आजोबांना भेटायला जात जाणार. आणि खरंच जेवण खूप म्हणजे खूप छान झालं होतं. आणि त्याच्यापेक्षा समाधान की आपण कोणाला काहीतरी मदत केली, देवाने आपल्याला एवढं दिलेलं आहे की आपण कोणाची तरी मदत करतोय. बाकी ज्या लोकांना माझ्याविषयी निगेटिव्ह विचार करायचा आहे, निगेटिव्ह बोलायचं आहे, ते 100% बोलू शकता. कारण मी फक्त आता भांडत असते, सांगत असते माझ्या सर्व गोष्टी, तर मी फक्त माझ्या स्वामींना सांगत असते मी कशी आहे काय हे माझ्या स्वामींना माहिती आहे, माझ्या मुलांना माहिती आहे. आणि त्याच्यानंतर माझ्या फॅमिलीला मी जे काही बोलले तर मी फक्त त्यांची गुन्हेगार आहे, ते ठरवतील माझ्यासोबत काय करायचं काय नाही.
तर खूप मजा आली, म्हणजे खूप छान वाटलं जेव्हा आपण कुठंतरी अन्नदान करतो. आणि मी आधीपासून ठरवलेलं होतं की मी थोडंसं जरी कमावलं ना तर मी या समाजात जे गरजू लोक असतात, गरजू म्हणत आहे मी, नाहीतर मला DMला मेसेज येतात की ताई आमचं हे आहे ते आहे, परंतु आपल्याला आयुष्यात काही लोकांनी एवढा धोका दिलेला आहे ना, त्याच्यामुळे इन्स्टा मीडियावरच्या कोणत्याच लोकांना मला मदत करावं वाटत नाही. मी डायरेक्टली तुम्हाला सांगते, कारण मला तेवढा त्रास झालेला आहे काही लोकांपासून म्हणून. पण असो, शेवटी कसं स्वामी आपल्या आयुष्यातले ते लोक काढून टाकतात जे लोक आपल्यासाठी समजा घातक असतात, आणि त्या व्यक्तींपासून आपल्याला त्रास झाल्याशिवाय आपण म्हणजे सतर्क होत नाही, बरोबर? असं मला कोणाला काही हे करायचं नाही, सहज मी बोललेली आहे. तर आम्ही तिथून निघालो 4 वाजता. मग स्वराला क्लासला सोडलं, स्वराजला तर दोघांना क्लासलाही लेट झाला. मग स्वराला सोडलं, इथं आली तर 5:15 वाजले होते, 10-15 मिनिटांनं स्वराजचा क्लास सुटणार होता. मग मी खालीच थांबले, मग त्याला आणलं, मग त्याला आणलं तर 5:45 झाले होते, 6 वाजता हिचा क्लास सुटणार होता. मग हिला आणलं, मग आम्ही 6:30ला घरात आलो. मग दिवे वगैरे लावली, आरती वगैरे केली आणि स्वराज तर येतानाच झोपून गेला, तिकडल्या रूममध्ये तो झोपलेला आहे, कारण मला ह्या बेडशीटचा व्हिडिओ करायचा होता. आणि बेडशीट बघा किती सुंदर आहे, हे मी टॅग प्रोडक्टमध्ये टाकणारच आहे. आजचा आहे, कोणवार आहे आजचा?
गुरुवार.
गुरुवार आहे. तारीख किती? 18 की 17? 18 आहे, 18.
18 आहे.
तर हा व्हिडिओ 18 तारखेचा आहे. प्रयत्न करत आहे की हा व्हिडिओ उद्याच अपलोड झालेला आहे, म्हणजे एक हप्ता आम्ही मागे चलत आहोत, कारण टाकणंच होत नाही. इथं तुम्ही प्रोडक्ट बघू शकता की इथं एवढे प्रोडक्ट हे पेंडिंग आहेत. हे सर्व जे प्रोडक्ट बघताय ना तुम्ही, हे पेंडिंग आहेत आणि काही अजून करायचे आहेत. तर आता मला या बेडशीटचा व्हिडिओ शूट करायचा आहे. बघा किती छान बेडशीट आहे, तुम्ही बघू शकता, खूप छान आहे. हे बघा, ही आहे पहिली आणि ही आहे दुसरी.
करू बंद.
कर.
आणि आजचा दिवस खरंच माझा खूप छान गेला. म्हणजे सकाळपासून देवपूजा वगैरे, त्याच्यानंतर आजोबांची सेवा, त्यांना जेवण वगैरे, त्याच्यानंतर मुलांना पोचवलं, घरी आलं. आणि संध्याकाळी तर मला उपवास होतं, जेवण करायचंच नव्हतं. तर ह्या बेडशीट आल्या होत्या, पिकॉकच्या बेडशीट खरंच खूप छान होत्या. आणि लागत असणार तर मी टॅग प्रोडक्टमध्ये टॅग करणारच आहे, तिथून क्लिक करून तुम्ही खरेदी करू शकता. खूप म्हणजे खूप छान बेडशीट होती. आणि त्याच्यासोबत अजून एक पिंक कलरची आली होती, तर ते कॉट सेटवरची, म्हणजे कॉट म्हणजे आपण कॉट असतो ना त्याच्यावरती होती. त्याच्यात एक बेडशीट, 4 ते 5 खोळा आणि पिलोच्या वेगळ्या अशा वेगवेगळ्या खोळा होत्या. ते टाकल्यानंतर अशा दिसतात. आपल्याकडे सध्या तो कॉट नाही आहे, परंतु खूप छान अशा त्या अवेलेबल होत्या. टॅग प्रोडक्टमध्ये मी हे टॅग करणारच आहे. किती वाजलेले आहेत हे 11 वाजून 12 मिनटं.
जाऊ द्या. कसं वाटलं तुम्हाला आज बघून? तुमच्या मम्मीच्या स्मृती प्रित्यर्थ मी जेवण ठेवलेलं होतं. तुमची म्हणजे माझीच मम्मी आहे ते, काही तुम्हाला तुमचं पोरगं समजत बी नाही. ते म्हणतात फक्त गण्यानं एकच काम चांगलं केलं की त्यानं तुला बायको म्हणून आणलं बस. एक मिनटं हा, त्या मॅडमचा कॉल येत आहे मला, एक मिनटं. हे आहेत गणेश धाडीकर, यांना तुम्ही ओळखतच असाल. <laughs> तर हे आता यांचे दोन शब्द मनोगत व्यक्त करणार आहे. माझ्या प्रमोशनवाल्या मॅडमचा कॉल आला होता, त्याच्यामुळं यांचं बोलणं राहून गेलेलं होतं. तर चला, यांचे आपण माझ्या सासऱ्यांचे तर मनोगत तुम्ही मगाच ऐकले व्हिडिओमध्ये, आता यांचे मनोगत आपण ऐकूया. चला मग, तुम्हाला कसं वाटलं गणेशजी आजचं?
एकदम चांगलं.
हा, जोरानं बोला जरा, माईक नाही आहे तुमच्या थोबाडाजवळ.
एकदम चांगलं.
हां.
मला ते व्हिडिओ पाहिल्यावर मग माझ्याच मन मन कसं तरी करी.
का बरं?
तुला माहित आहे, कसं तरी म्हणजे असं वाटे की नाही, चांगलं काम केलं तर. पण काय करू शेवटी ना.
शिव्या बी तेवढ्याच दिले म्या तुम्हाला, बदलामी बी तुमची तेवढीच केली.
पण नाही काय, जाऊ द्या ना ते.
असं तुम्हाला तेव्हा राग नाही आहे का, इले इले आपण असं मारलं पाहिजे, हिची आपण कंप्लेंट केली पाहिजे, असं वाटलं नाही का तुम्हाला? असं कोण तुम्हाला तेव्हा असं सजेशन नाही दिलं काय?
मी काय सांगितलं, मी बोलणं बंद करून टाकलं, करणं चालू करून टाकलं.
नाही, म्हणजे तेव्हा असं कोणी तुम्हाला म्हणे नाही काय, तुझी बायको अशी व्हिडिओ टाकते, तू तिने मारत काऊन नाही, तू तिची कंप्लेंट काऊन करत नाही, असं कोणी म्हणे नाही का तुम्हाला तेव्हा?
आता किती वर्षापासून किती वर्ष झाले आपल्याला?
किती वर्ष झाले हो? मला तर लक्षातच राहत नाही.
19 पासून किती वर्ष झाली?
19पासून आता कोणतं सुरू आहे? 26 ना 25?
तू तर एक पाऊल पुढंच असतं कधी.
हे 5 वर्ष आणि ते 2 वर्ष, 7 वर्ष.
मग
हम्म.
7 वर्षात कोणती कंप्लेंट केली, कोणतं काय केलं?
बरं बरं, चला मग तुम्हाला कसं वाटलं? बाबानं तर, बाबा तर बरं रडतातच, म्हणतात लयच चांगली सून भेटली म्हणतात मला. तो नालायकच लय खराब आहे. म्हटलं जाऊ द्या, तू नालायक कसंही असू द्या, त्याने एक तर काम चांगलं केलं म्हटलं, मध्ये बायको बनवून आणलं.
काय? हम्म.
हा म्हणे ते काम एक चांगलं केलं.
तर आता काय प्रॉब्लेम आहे? आता आता कोणतं खराब रोल मी?
असं पहिल्यापासून राहिले असते तर आज आपण कुठच्या कुठं असतो, हेच मला तुम्हाला सांगायचं आहे.
तर म्या आता तिकडं जाणं बंद केलं ना. कुठं चाललो का मी तिकडं? मग?
तर असा होता माझा आजचा ब्लॉग. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुम्हीसुद्धा तुम्हाला या जर वृद्धाश्रमाला मदत करायची असेल तर मी कॉन्टॅक्ट नंबर म्हणजे दिलेला आहे, तिथून तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून त्यांना छोटी मोठी मदत करू शकता. तर नक्कीच आपण या समाजात आलेलं आहे तर काहीतरी त्यांना देणं लागतं, नक्कीच द्या. तर नवऱ्याला खरंच खूप छान फील झालं. नवरा पण तारीफ करत होता की खरंच खूप छान काम केलं आणि सासरे पण. तर चला, असा होता आजचा ब्लॉग. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना.